ये रे.
आपल्या दोघात मी एक नाही एक नाही.
मग काय करायचं?
मी नवरदेव होतो.
याला म्हणतात गावासाठी बलिदान. होऊन जाऊ दे, काय व्हायचं. बाईला सांगतो नवरदेव आलाय.
हा
आपण मिटिंगला बसलो, बैठक चालू झाली. बाई म्हणणार अगं बाया नवरदेव आला आणि नातेवाईक नाही, फिसकटलं स्थळ.
हर्र, डोकं चालव.
नातेवाईक पाहिजेत ना.
हा
आपण तर दोघांचे, तू झाला नवरदेव, आता तुला नातेवाईक, मी होतो तुझा बाप.
त्या गावात आप्पा म्हणायची लायकी नाही, माझा पप्पा होतो का?
साडेबारा वाजेपर्यंत होतो ना.
चुलता हो.
पर चुलता उलथा पालता.
हा
बाईला बोलवतो, नवरदेवाला सांगतो. हाक मारू का?
हा बाई म्हणा.
ओ बाई, बाई
नमस्कार.
नमस्कार. सुंदर हे कार्यक्रम कुणाचा आहे?
काय? हा माझा.
तुम्ही सुद्धा चांगले आहे.
हो ना?
कार्यक्रम तुमचा आहे? हा, आम्ही गावातले मंडळी चाललो होतो, रस्त्याने कार्यक्रमाचा आवाज आला, म्हणलं चला कलावंताला भेटायला काय हरकत आहे का?
हो. बर.
बरं, तुम्हाला भेटायला आलो तो हा कार्यक्रम तुमचा म्हणे.
हो.
अं, बरं, या कार्यक्रमाच्या मालकिनीला भेटायचं होतं.
अहो मीच ना.
हा, कोण मालकीनी?
मी.
काय म्हणताय सर तुम्ही मालकीने?
हा. हो.
तुला कंच्या जुताड्याने मारावं रे.
म्हणजे काय
येता येता गाडीत म्हणला ती तमाशाची मालकीन सत्तर ऐंशी वर्षाची असेल, अशी तरुण टाकी मालकीन असल्यावर पोरण नाही म्हणतात वय.
बोल. कशाला सुपारीचं नाव घ्या लगेच.
सुपारी द्यायला एका फटक्यात देतील ना. तुम्ही मालकीन वाटत नाही सौंदर्य.
हो.
बरं, हे आता जे नाचून गेले एकंदरीत पोरी किती येते काय म्हणताय सर?
एकंदरीत सोळा मुली. हो.
सोळा पोरी ती.
हो.
आम्हाला ते पोरींच्या आईला भेटायचे. काय?
अहो मीच त्या सोळा मुलींची आई.
हा बघ बाई, सोळा पो किती पोरींची आहे?
सोळा.
तुम्हाला किती पोरी आहेत?
सोळा.
वाटत नाही हो. अरे अरे अरे, देवानं आपल्या संग लय वाईट केलं रे.
कस काय रे?
आपल्याला एक एक कार्ट झाले, म्हातारपणाची काळा आली.
हा
बाईला सोळा दिल्या, कसं मशीन आहे.
आम्हाला त्या जागेची बर का, जिथं राहतात ती जागा एवढं कुटुंब घेऊन
त्यांच्या जागेची काय आपल्याला भाड्याने घ्यायची का कागद करायचं आहे? बाई सोळा मुली आहेत, चालायचं.
हो.
सरकारचे नियम काही पाळले नसतील. बरं असो, त्या सोळा मुलींची लग्न वगैरे काय काय म्हणताय सर?
नाही ना. हा.
वेळ भेटला नसेल वेळ. अगे सोळा पोरींची लग्न नाही, रोज एक गाव रोज एक गाव, पोटाला तिळा पडलाय, कोण लग्नाचा विचार करतो? चालेल, पोरींची लग्न नाही ती, काय कारण काय?
नाही ना. अहो माझंच लग्न नाही झालं तर माझ्या मुलीचं कसं होणार?
हा मग बरोबर आहे. सोळा पोरींची लग्न कारण
नाही, माझं नाही म्हणून मुलींचं नाही.
कळलं का भाऊ? सोळा पोरींची लग्न नाही, सोळा पोरी बाईला आहे, बाईचंही लग्न नाही. बाईच्या घराला दार आहे पण आतून कडीच नाही.
अरे उमऱ्याला पाच फिट करा, मध्ये एंट्री करा.
असं बाई चालायचं, हल्लीचा जमाना आहे.
ए,
हा.
काय होत नाही तुमचं लग्न रिलेशनशिप मध्ये राहतात एकविसाव्या शतके, तुमचं लग्न न होण्याचं कारण काय?
अहो माझ्या आईचंच लग्न नाही झालं तर माझं कसं होईल?
हा हा मुद्दा आहे त्या बाईच्या.
आईचंच नाही, तुमचं सोळा पोरींच मोठा घराणा आहे.
नाही. नाही. नाही.
अख्खा महाराष्ट्र येईल.
हा.
आज मला कळलं तुमचा घराणा आणि या दोघांचा घराणा सारखा आहे.
नाही. हा.
I, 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 I. काय चाललंय तुझ्या तोंडाला? काय हाडबीड आहे का नाही? असं घाणवट आहे का माझा का रे?
असू दे ना, कांदा लोणीतो ना.
हा, हा, लग्नाचं बोल, लग्नाचं.
काय लग्नाचं बाई, तुम्हाला वाटत नाही मुलींचे लग्न व्हाव्यात, त्यांचा प्रपंच असावा, मुलींना एका एका पोरीला पाच पन्नास पोरं असाव्यात?
ए, पाच पन्नास एक किंवा दोन.
असू दे ना, घ्या ना बागवून.
नाही.
बिगारी कमी पडायला लागलेत, भेटतील तुम्हाला.
नकोच आम्हाला, नकोच.
नकोच नकोच, बरं मग घ्या ना हात धुवून.
नकोच. काय झालं?
पैशाचं झाड आले दारात, या झाडाखाली या, थंडी गाठात या.
काय झालं?
याईला झाडाच्या पार पार लोंबायला लागले खाली, तो पण झाडाखाली आहे.
तिला म्हणा पाबुरे असं नुसतं बाजूला सारखं फोडा लागते.
हा, लग्नाचं बोल.
बरं बरं बोलतो बाई, तुम्हाला वाटतं ना लग्न व्हावा? मग हे बघा नवरदेव आणलाय बघा.
कुठे? नमस्कार.
मी स्वतः नवरदेव मुलगा आहे.
सुंदर.
हा, ए, मित्रा इकडे.
काय रे शबा, आगा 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 आगा.
ए, कांडकं पसंत आहे मला. काय झालं?
तुला कांडकं पसंत, तुला गुराळात घातला पाहिजे आणि मग रस काढला पाहिजे.
काय झालं मग रे?
ते कांडकं दिसतंय का? अरे ती सोळा पोरींची आई आहे ना, आई आई सासू.
बापरे, मला सासू विचारलं.
हा बाबा बादा उभा राहा म्हणल्यावर तू लगेच पाणी भरायला निघतो.
पुढचं बोल, पुढचं बोल.
बाई मुलगा पसंत आहे, एखादी सुंदर सुशील गोरी गोमटी देखणी शिकलेली तुमच्या पटली पोरगी असेल, बोलवताय बोलवा.
आहे ना? आहे. हो. अगं आशा.
पोरगी बघायची, घराकडे निघून जायचं, काय राहिले? आशा म्हणजे काय? पोरगी म्हणजे पोरगी.
बारा वाजता लग्न, एक वाजता वरात आणि दोन वाजता डायरेक्ट घरात.
हा, जमलं तुझं बघ बर का. पुढं लिंबा खाली, कपाशी, तुरी, उसात, गबाळात, इकडे चारीच्या खाली, वड्याला, काँग्रेस कांद्याच्या सरीत, पाईपलाईन यांच्या मळ्यात, कडवाळात. अरे कुठेच नाही म्हणत.
आईला तो आईच्या कुठाला धरून आणला. अय, अय, अय. अय, तुला काही लाज बीज आहे का नाही रे? त्याच्या आईला हे अशी पोरगी मला करून देतो. अरे कमीत कमी माझ्या इस्टेटीचा विचार कर, माझ्या प्रतिष्ठेचा विचार कर.
काय कुठे काय साधं घराणं वाटलं काय?
हं?
काय झालं?
पोरग काय आलतू फालतू आहे का?
अहो, झालं काय?
एक बापाच्या पोटचं आहे का ते?
हा.
ते आम्ही आले गेल्याची आहेत का?
हा, हा.
हा, आले गेल्याची वाटलं का तुला? हा, मोठा घराणा आमचा. ही मित्रमंडळी सकाळी चहाला येतात, पेपरवाला येते, दूधवाला येतो.
हा. हा.
हिला लग्न करून बायको म्हणून घरी नेली.
बर.
सकाळी दूधवाला आला, हिला म्हणला वहिनी घ्या दूध.
हा. हा.
ही पातेली घेऊन दारात उभी राहिली आणि हिने धटारा चालू केला.
बर.
सहा महिने दूधवाला पैसे मागन का?
हा, मग तुम्हालाच बरं आहे ना.
काय बरं आहे मला दिवसा आमचं पोरग न देव आणि अख्खं गाव संध्याकाळी आमच्या गादी. हा नको बाळा, झटारा नको नको नकोच बाळा, नको नको. तू गाव मागवशील बाळा. भरलेली भरलेली ग्रामपंचायत तू सरपंचाला राजीनामा द्यायला लावशील.
म्युन्सिपाल्टी दुसरी बोलो.
दुसरी पोरगी दाखवा. असं काय हे तुमचं होतं? सोळा आहे, एखादा नमुना चांगला असेल ना.
आहे आहे.
काय चिचुक सगळीच होता काय याच्यामध्ये?
आय.
बोलवा चांगली.
अगं उषा.
एवढं जरी झालं ना तरी मनाचं समाधान.
माझा कॅन्सल होईल असं म्हणू नको, माझा कॅन्सल होईल.
आ लय घरचीची आठवण येते, पण जेव्हा असं होतं ना तेव्हा सगळं नॉर्मल वाटत.
माझ्या लग्नाचं बोल.
कोण आहे बाई?
माझीच आहे.
बाई येला जन्म देताना तुम्हाला आई कमी पडलं का नवऱ्याचा पडला कमी पडला?
ए, अहो ते काय झालं, ज्यावेळेस मी बरोबर होते ए!
हे असं कसं झालंय? काय झालं? माझ्याकडून कोण कोण आहे? एकटाच आहे.
त्यावेळेस सूर्याला ग्रहण लागलं होतं. त्या ग्रहणाची सावली माझ्या पोटावर पडली आणि ही अशी झाली.
कळलं का रे?
काय रे?
कळलं का?
बोल ना.
जेव्हा बाई घरी होती दुपारी हिचा नवरा यायचा, मग दुपारच्या पारी यांची गिरण चालू व्हायची आणि मग हे पीठ पडायचे. अरे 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 कसं जन्माला घातलंय सोळा पोरींची आई. लग्न करायचं बाळा. आता यानं लग्न केलं, पहिल्या रात्रीला तुला खाटव घेऊन पडला आणि तुला लहर आली, बोच काढायला सुरुवात केली, तू कापा ठेवशील का अंगावर? सकाळच्या पारी गोर दार उघडल्या हो मोकळच गावात घंटा आला. नको पोरगे पण हा?
भाऊ ही सेंटर तर उगवीनच, मोसम सुद्धा तोडीन.
काय म्हणतो? नको जा बाळा, जा जा, ये तुझाच फायदा, ये शाबास. अरे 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 कशा झालं मला घातलं ते? चांगली एखादी काढ ना घराच्या बाहेर बोलव की
आ? नीट बोला. हा. अगं निशा,
चांगला बोल रे भाऊ.
लई चांगली. ए, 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 बस कर.
गावात बंद झालंय.
या ते टांग ते टांग ते टांग ते टांग. चल लगाने वाले को मिलेगा, लगाने वाले को मिलेगा. एक पाच का दस, पाच का दस. एक चिमणे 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 पातोळी.
आईला ओ बाई इकडे या बरं तुम्ही. नाही नाही, माझं लग्न होईन का होईन, पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे बुवा आपली, तुम्ही एक काम करा, या पोरीचे नख वेळच्या वेळी काढत जा.
काय झालं? हा. कोणती? हा. का?
एखाद्या दिवशी जिवाळी लागेल ना.
नाक तोंड कसं बघा, तू नख बघाय गेला तू.
काय नाही त्या
अरे परमेश्वरानं काळी सावळी केली, नाका तोंडात तर तरी ते. आता जर लग्न नाही म्हटलं तर गावाला तमाशाच नाही, मग मग बसा बोंबलत.
तमाशा तर झालं,
गावाच्या येशीच्या आतमध्ये जाताना गाव आपला चपलाचा हार घाली.
खाण्यापिण्याचा काही विचार ना.
अरे हा मुद्दा करायचं आहेस हरकत नाही.
आणि आता काय करतो तुझ्यासाठी?
बाई, पोरगी तुमची,
हा
हो हो.
हिचं लग्न करायचं नाही, हरकत नाही. पोरगी वाया गेली काय हरकत नाही, पण हे लग्न केल्यावर पोरग काय माती खाईल होय?
अहो स्वयंपाक करते ना ही.
कोण पोरगी?
मग अहो याच हाताने करते.
कुठल्या हाताने? या हाताने स्वयंपाक करते, हात कोणी धरीत नसेल.
हा. नाही.
कसा धरते?
का?
हातातच हात येत नाही ना, सारखा तडाखा चालूच आहे. घालतुलीत लाकूड काढ बाहेर, घालतुलीत लाकूड काढ बाहेर. या हाताने स्वयंपाक करते, हिला भांडता येतो येतो वरण येतं फुलावरीच आणि मग ते चपात्या येतात का?
हो. येतो. येते. ए, डाळीचं.
चपात्या चप
महत्वाचा मुद्दा विचारला बरं का.
चपात्या चपात्या
होटाने थोड्या अशा नरम चपात्या करते बघा.
कळलं का रे रोहिदास? पोरगी ओठाने तोडाव्या अशा दीड दीड किलोची एक एक चपाती करते नरम नरम.
काटा आहे ना का जाडा असा ना मध्ये नरम पाहिजे.
आठवलंय ध्यानी तुझं. चपात्या करते बाई.
हा हा.
चपाती करताना पोरगी लाटण्या त्यांच्या हातात धरती,
अहो याच हातात करते.
याच हातात धरते.
हा.
रोहिदास, नशीब खळखळलं तुझं.
नशिबावर तिळा असावा लागतो भाऊ.
पोरगी चपात्या करताना लाटणं याच हातात धरते, या हातात लाटणं धरते, मग या हाताने उंडा पोलपटावर ठेवते, तर सेकंद काटा चालूच राहतो. मग या हातानं या हाताच्या लाटण्याला तेल लावते आणि एकदा का तेल लावलं, आ आ साळमागचं भिताड आठवलं ना, साळमागचं भिताड आठवलं ना. पाचवीला पाचवीला होता तेव्हा तो असंच करीत होता. आहा. गेला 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 गेला.
अ, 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 बाई, अ, या अशी पोरगी नका बरं काय मित्र इकडे त्याला पण काय म्हण, या पोरीला जर अभंग म्हणायचा सांगितला अभिनयासह, ही पोरगी अभंग कसा म्हणेन?
वा हाय. म्हणजे येणा घेऊन म्हणत कसा रे?
आणि मग उठी उठी गोपाळ.
असं या हातात येणा घेतल्यावर कुठे सापडन का हा बाळा, नको लग्न बाबू, जा जा. जाताना माणसं बघ कुणाच्याही डब्यात बोट घालतात. अगं जाय गे, अगं जा ना. अशा कशा काढल्यात पोरी, सगळ्या माझ्या अंगावर धावत या ती.
कशा कशा?
हा हो
हो, हिच्या बरोबर जमून दे ना आपलं.
दातार पडल्यावर कळेल का?
काय झालं?
अरे सोळा पोरींची आहे ना ती, तुला काय रान कळतंय का नाही? पाणी भरलं रान, नरम रान, खडकाळ रान, मुरमाट रान. हा अरे रान किती निभार आहे.
फॉर एक्झाम्पल मी तुला उदाहरण देतो.
दे ना ते.
मला सांग, आपल्या भारताचाच नव्हे तर संपूर्ण जगाचा आवडता खेळ कोणता?
हा ए क्रिकेट
क्रिकेट. क्रिकेटचा विषय असा आहे, स्पीच किती खडबडीत असलं ना शेवटी शॉटला महत्व राहतो.
किती खडबडीत असलं तर कशाला महत्व राहतं?
स्वतः महत्व राहतो.
रोहिदास, यदा कदाचित चुकून तो शॉट हुकला आणि आपली बॅट त्या बाईच्या हातात गावली, सातही तुकडं करीन का?
हा हा तो काय ना मग माझं लग्न, त्याच्यावर एकच उपाय, आपला हात जगन्नाथ.
रते काय रे? शबा, हा?
स्वतःच्या हाताने भाकरी भाजायच्या, पोट भर जेवायचं पण उपाशी राहायचं नाही.
काय हरकत नाही, सांगतो त्या बाईला. नमस्कार, तुम्ही कलावंत, आम्ही गाववाले. कसं बाई, आज तुम्ही या गावात आला, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी या गावात येत आहे. नाहीतर गाव म्हणजे काय तुमच्यासाठी नवीन नाहीये, आपण कायमस्वरूप येता. पण आज जर आलात एवढा मोठा लवाजमा घेऊन, तुमची अपेक्षा होती तुम्हाला एक भाकरी पुरतं तरी काही मिळेल, परंतु काय करणार, रसिकांची एकदा मनं वळली म्हणजे पुन्हा वळवणं म- मुश्किल जातं बाई. थंडीचा काळ आहे, प्रेक्षकांनी पाठ वळवली का काही कळत नाही. परमेश्वराची दुवा असेल आहे तेवढंच प्रेक्षक आपलं मायबाप समजून त्यांनाच हात जोडायचं आणि त्यांनाच परमेश्वराला विनंती करायची का यांनाच सुखी ठेवावा. दुसरं काय, तुम्ही आलात, आम्हाला मनाला आनंद वाटला. आता गावात आमच्या तमाशा न्यायचा आहे. अजून दीड एक लाख गाणी म्हणता का?
आ?
दीड एक लाख गाणी.
हा का?
अरे यार सुधर ना, तू सुधर ना.